त्या पिकलेल्या धान्यातून तो आपलं जीवन जगवतो.
सुखदुःखाच्या झेलत लाटा तना मनाने भिजून घेतो. सुखदुःखाच्या झेलत लाटा तना मनाने भिजून घेतो.
कवितेचं शीर्षक आहे तिची पर्स. खूप काही कोचलेलं तिचंच तिला सापडत नाही. खूप काही कोचलेलं तिचंच तिला सापडत नाही. जेव्हा जे हवं तेव्हाच ते मिळत नाही. ती चाचपून पाहते खोलवर आतपर्यंत. ती चाचपून पाहते खोलवर आतपर्यंत. मग बोचतात तिला अशा काही गोष्टी पिन टोचावी तशी. ती चाचपून पाहते खोलवर आतपर्यंत, मग बोचतात तिला अशा काही गोष्टी पिन टोचावी तशी. तिची काहीच तक्रार नाही, तिची काहीच तक्रार नाही, कारण तिनेच महत्त्वाचं म्हणून एक एक जीवापाड जपलेलं. तिची काहीच तक्रार नाही, कारण महत्त्वाचं म्हणून एक एक करून तिनेच जीवापाड जपलेलं. टाकतही नाही इतक्या सहज काही, टाकतही नाही इतक्या सहज काही. बघू होईल लागेल पुन्हा येईल कामी, बघू होईल लागेल पुन्हा येईल कामी, अशी स्वतः स्वतःची समजूत घालते नेहमी. कधी कधी त्रासदायकही कधी कधी त्रासदायकही होतं थोडंसं, कधी कधी त्रासदायकही होतं थोडं, उपयोगाचं नसूनही उगाच सोबत ठेवलेलं. अशाच कितीतरी गोष्टींचं विनाकारण ती ओझं वाहत आहे. अशाच कितीतरी गोष्टींचं विनाकारण ती ओझं वाहत आहे. खरं तर तिच्या पर्समध्ये बरंच काही आहे, खरं तर तिच्या पर्समध्ये बरंच काही आहे, पण सापडत नाही. जशी ती आजवर अनेकांना सापडली नाही, जशी ती आजवर अनेकांना सापडली नाही.
बहुत बढिया. कवयित्री स्वाती शिवशरण, खूप छान. मान्यवरांना विनंती असेल, कवयित्री स्वाती शिवशरण यांचं कौतुक करायचं आहे. या पोपटी कवी संमेलनात आपण सहभागी झालात आणि एक उत्तम कविता या ठिकाणी सादर केली, त्याबद्दल कवी संमेलनाच्या वतीने आपलं मनपूर्वक अभिनंदन.
आज मी सादर करणार आहे कुसुमाग्रज यांची कणा ही कविता. ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. शंभर वाजला नंतर हसला, शंभर वाजला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वासन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेर वासन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, सगळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. चूल पिटी चूल पिटली भिंत भिंत कचरी होते नव्हते गेले, चूल विजली भिंत कचरी होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांना पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन सांगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन सांगे सर आता लढतो आहे, पडकी बिन बांधतो आहे, चिखलगाड काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसं हसं उठला, खिशाकडे हात जाताच हसं हसं उठला, पैसे नको सर जर एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून.
त्यामध्ये एकदा जोरदार टाळ्या आमच्या चिमुकल्या परिसासाठी. अत्यंत सुंदर असं सादरीकरण केलं आमच्या परिसाने, खूप सुंदर. आणि म्हणूनच मान्यवरांच्या हस्ते आमच्या परिसाचं गोड असं कौतुक होत आहे. पुन्हा एकदा परिसासाठी जोरदार टाळ्या. खूप छान बाळा, असंच उत्तमोत्तम सादरीकरण तुझ्या हातून होत राहो.